पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या विशेष पथकाची श्रीरामपुरात कारवाई. मटका अड्ड्यांवर छापा, बावीस जण ताब्यात, आठ लाखांचा मुद्देमाल जप्त. श्रीरामपूर शहरात सुरू असलेल्या अवैध मटका जुगार व्यवसायांवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने धडक कारवाई करत बावीस जणांना अटक केली. तर या छाप्यात तब्बल आठ लाख रुपयांचा रोख व जुगार साहित्यांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कारवाई शहरातील विविध ठिकाणी एकाच वेळी करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने ही मोहीम पार पडली. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.